आम्हाला आमचा बाप कळालाच नाही. उभ्या जन्मामध्ये कधीही कुणाच्या पायाशी न गेलेला, रूपरुपयाकरता रडत राहिला, संसाराकरता धावत राहिला, ते आम्हाला कधी दिसलंच नाही. आम्हाला आमचा बाप समजलाच नाही. आम्हाला काय हवं काय नको, आमच्या नशिबात नव्हती एखादी गोष्ट, पण माझ्या लेकराच्या नशिबात यावी म्हणून उभं आयुष्य काबाड कष्ट करत राहिला तो बाप.
बाप करी जोडी लेकुराचे बोडी, बाप करी जोडी लेकुराचे बोडी,
बाप करी जोडी लेकुराचे ओडी, बाप करी जोडी लेकुराचे ओडी.
आपुली कुरवाणी वाळवणी, आपुली कुरवडी वाळवणी,
हे आपुली कुरवाणी वाळवणी, आपुली कुरवणी वाळवणी.
एकाएकी केला मिराशीचा धनी, एकाएकी केला मिराशीचा धनी, एकाएकी केला मिराशीचा धनी, एकाएकी केला मिराशीचा धनी,
एकाएकी केला मिराजीचा धनी, एकाएकी केला मिराजीचा धनी, एकाएकी केला मिराजीचा धनी, एकाएकी केला मिराजीचा धनी.
उभ्या जन्मामध्ये न फिटणारं कर्ज, उभ्या जन्मामध्ये न फिटणारं कर्ज म्हणजे बाप असं म्हणतात. परमार्थात पापाला आणि संसारात बापाला जो घाबरला त्याचा संसार आणि परमार्थ दोन्ही सफल झाला. 2 दिवस झाले बापाचा पत्ता नाही. माय घरामध्ये रडतीये. लहानपणापासून अगदी श्रीमंतीचा काळ जगलेले, काय झालं कळालं नाही. कुठला घाला पडला, कौटुंबिक स्थिती सगळी खालावत गेली. घरात अन्नाचा कण नाही. 2 दिवसापासून बाप घरात नाही. मायला कळना कुठून आणावं, काय आणावं आणि लेकरांना खाऊ घालावं. दुसऱ्या दिवशी बाप 4 वाजता घरी आला. हातात 150 रुपये होते. माईच्या हातावर टेकवले. काम नाही मिळालं म्हणून भंगाराची गाडी भरली आणि 150 रुपये हातावरती टेकवले माईच्या. बाजरी आणली, मेथीची भाजी आणली, स्वयंपाक केला. 5 वाजता पोटाला अन्न मिळालं. डोळ्यातनं गळणाऱ्या आसवागणिक बापाची आणि अन्नाची किंमत कळत होती. स्वाभिमानानं जगणारा बाप आपला स्वाभिमान सुद्धा गहाण टाकतो आपल्या लेकरांकरता. पोटाची भूक फार वाईट आहे, ती माणसाला स्वाभिमान सुद्धा गहाण टाकायला भाग पाडते. उभ्या जन्मात कधीही न फिटणारं कर्ज म्हणजे बाप आहे. खिशात रुपया नाही, पण पोरीचं लग्न काढलं ना का कुठून पण गोळा करेल. पाहुणे रावळे म्हणतात मान सन्मान झाला पाहिजे. लग्नात काही नको म्हणता म्हणता 5 लाखाचं कर्ज आपोआप उभं राहतं. लग्न व्यवस्थित पार पडलं, पाहुणे रावळे येऊन जेवून गेले, सगळं नीट झालं. पण पुढची 5 वर्ष ते कर्ज फेडताना पायाच्या टाचेला भेगा पडल्या, ते कधी आम्हाला दिसलंच नाही. आणि लोक म्हणतात काय केलं आमच्यासाठी.
नाही कळायचं काय केलं. माणसं जोपर्यंत जिवंत आहे, जवळ आहेत, भेटा. बोलत नाही आजकाल माणसं, सांगत नाही काय वाटतं. आजकाल लोकांनी हसणं सुद्धा सोडून दिलंय. कोणी फोटो घ्यायचं बंद झालंय, कोणी आवडत्या ठिकाणी जायचं बंद झालंय, कोणी आवडीचं जेवण करायचं बंद झालंय. माणसं आता पहिल्यासारखी जगत नाहीत. आयुष्य खूप सुंदर आहे, ते कुणाकरता वाया घालवू नका. देवानं दिलंय ना, योग्य रीतीनं योग्य मार्गानं त्याच्यापर्यंत पोहोचायचंय. आणि तो आहे, तो प्रत्येक संकटात आहे. जे कोणाला दिसत नाही ना ते त्याला दिसतं, जे बोलता येत नाही ते त्याच्या पुढे बोलता येतं, जे मांडता येत नाही ना ते त्याच्या पुढे मांडता येतं. कारण तो कोणाला जज नाही करत, तो फक्त प्रेम देतो. त्याच्याशी बोला, हसा, रडा, भांडा, पण व्यक्त व्हा. माणसं निघून गेल्यानंतर किती प्रयत्न केला तरी नाही जमणार. गेलेला माणूस परत माघारी आणता येत नाही. मग तो जगात न जाऊ द्या, नाही तर आयुष्यात न जाऊ द्या. मायबाप जोपर्यंत जवळ आहेत जमेल तेवढी सेवा, आणि गेल्यानंतर पिंडदान, ज्ञानदान, तर्पण. आणि जेव्हा जेव्हा मनाला वाटेल खचलोय तेव्हा एकच लक्षात ठेवा, मरावा असा काळ होता तो सुद्धा आम्ही जगलोय. मग आता तर देवानं खूप छान केलंय, आता नाही रडायचं, आता जी जवळ आहेत त्यांच्याकरता जगायचं. भगवंत खूप गोड आहे. आयुष्यरूपी साधनाचा वापर करून त्याच्यापर्यंत पोहोचायचं.